बारह बारह तेरह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह रुपए रुपए रूपए छोड़ी रुपए पंद्रह रुपए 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 सीताब

साठ बाय साठ बाय एकसष्टुय एकसष्ट चौसष्ट अडुसष्ट्यात चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर बाय एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये ऐंशी रुपये सीताफळ

एकशे वीस एकशे पंचवीस एकशे तीस एकशे पस्तीस एकशे पंचेचाळीस एकशे रुपये एकशे पन्नास एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न रुपये एकशे साठ रुपये एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर एकशे पंचाहत्तर रुपये एकशे पंचाहत्तर रुपये एकशे पंचाहत्तर एकशे ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये सीताबाळ पुरातदा चौऱ्याहत्तर सत्याहत्तर ऐंशी एक्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐश दोन हजार पंच्या एकशे दा एक पंद्रह एकशे पास रुपए एकशे सत्तर रुपए एकशे ऐसी एकशे ऐसी दो

दोन से दस रुपए, दोन से पंद्रह रुपए, दोन से पंद्रह रुपए, दोन से बीस रुपए, दोन से बीस रुपए, दोन से पंचल रुपए, दोन तीस रुपए, दोन तीस रुपए, दोन तीस रुपए, डार्डाइगन